Hemant Mangale या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुनश्च सहर्ष स्वागत. मित्रांनो, यावर्षीपासून महाराष्ट्र राज्यामध्ये इयत्ता 11वी करता ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्यात आली. आतापर्यंत शिक्षण संचालनालयाकडून 3 नियमित फेरींचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. नुकतेच आता चौथ्या फेरीचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. तर दिनांक 25 जुलै आणि 26 जुलैला ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत त्यांचे रजिस्ट्रेशन केलेले नाही किंवा ज्या महाविद्यालयांनी आतापर्यंत त्यांचे रजिस्ट्रेशन केलेले नाही, तर अशा विद्यार्थ्यांना आणि नवीन महाविद्यालयांना ही संधी देण्यात आलेली आहे. त्यांनी आपले रजिस्ट्रेशन दिनांक 25 जुलै 2025 आणि दिनांक 26 जुलै 2025 या रोजी करून घ्यायचे आहेत. आपल्याला सर्वांना माहीत आहे की नियमित फेरी 3चे प्रवेश दिनांक 25 जुलै आणि 26 जुलैला होणार आहेत. ते सध्या सुरूच आहेत. पण या दरम्यानच ज्यांचे रजिस्ट्रेशन राहिलेले आहेत अशांनी आपले रजिस्ट्रेशन दिनांक 25 आणि 26 जुलै 2025ला करून घ्यायचे आहे. त्यानंतर 28 जुलै 2025ला विद्यार्थ्यांना आपला पसंतीक्रम भरायचा आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे तिसऱ्या फेरी अंतर्गत प्रवेश निश्चित झाले नाही किंवा ज्यांनी नव्याने रजिस्ट्रेशन केलेले आहे, तर असे विद्यार्थी त्यांच्या प्राधान्यक्रमाच्या यादीत किमान 1 ते कमाल 10 उच्च माध्यमिक विद्यालयांचा समावेश करू शकतात. त्याचबरोबर प्रवेशासाठी नवीन विद्यार्थी नोंदणी व भाग 1 मध्ये दुरुस्ती करणे तसेच अर्ज भाग 2 भरायला ते 28 जुलै 2025 सकाळी 10 ते 29 जुलै 2025 सायंकाळी 6:30 ते आपले पसंतीक्रम नोंदवू शकतात. विद्यार्थी नवीन विद्यार्थी नोंदणी करू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांनी भाग 1 भरला आहे पण त्यामध्ये दुरुस्ती करायची आहे ते दुरुस्ती करू शकतात. तसेच अर्ज भाग 2 जो आहे तो सुद्धा ते भरू शकतात. नियमित फेरी 3 मध्ये प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील फेरीत प्रवाह व पसंतीक्रम अद्ययावत करण्याची सुविधा उपलब्ध आहे. म्हणजेच तिसऱ्या फेरीत ज्यांनी आपले पसंतीक्रम भरले होते परंतु त्यांना कॉलेजच मिळालं नाही किंवा योग्य कॉलेज मिळालं नाही, तर ते पुन्हा एकदा आपले पसंतीक्रम अद्ययावत करू शकतात, म्हणजे मागे पुढे करू शकतात. त्याचप्रमाणे कोटा प्रवेश जो आहे, 3 प्रकारचे कोटा आहेत: इन हाऊस कोटा, व्यवस्थापन कोटा, अल्पसंख्याक कोटा. तर विद्यार्थी ज्या कोट्यामध्ये त्याला ॲडमिशन पाहिजे असेल, प्रवेश पाहिजे असेल, तर त्या कोट्याची जी टॅब आहे तर ती प्रेस करून तिथे संपूर्ण माहिती भरून त्यांनी त्या माहिती भरल्यानंतर शेवटी तो कोटा लॉक करायचा आहे. सर्वांनी एक लक्षात ठेवायचं आहे, एकच चूक वारंवार होते आहे की भाग 1 आपल्याला लॉक करायचा आहे आणि भाग 2ही लॉक करायचा आहे. आता सुरुवातीला आपण पाहिलं, आपल्याला आपलं केलेलं काम बरोबर आहे की नाही हे जर तपासायचं असेल तर विद्यार्थ्यांनी आपल्या लॉग इनमध्ये जाऊन टाईमलाईन लॉग जे आहे त्यामध्ये जायचं आहे आणि टाईमलाईन लॉगमध्ये सेल्फ व्हेरीफाईड झालेला आहे की नाही, त्यानंतर पार्ट 1 लॉक झालेला आहे की नाही आणि आपला कॅप फॉर्म पार्ट 2 लॉक झाला आहे की नाही हे तपासायचं. त्यासोबतच त्यांनी जर कोणत्या कोट्यामध्ये अर्ज केला असेल तर तो कोटासुद्धा लॉक झाला आहे की नाही हे टाईमलाईन लॉगमध्ये चेक करायचं. पुष्कळशा विद्यार्थ्यांना ते समजलं नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी आपला पार्ट 2 किंवा पार्ट 1 लॉक केला नाही आणि त्याच्यामुळेच त्यांचे ॲडमिशन्स राहिलेले आहेत. तर यावेळेस मात्र या चौथ्या फेरीमध्ये अशा प्रकारची चूक कोणीही करायची नाही. त्यानंतर म्हणजे हे झालं 28 जुलै 2025 पासून 29 जुलै 2025 संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटापर्यंत पार्ट 1 पार्ट 2 आपला भरून किंवा कोटा जर असेल तर कोटा भरून लॉक करून घ्यायचे. आणि ही सगळी कार्यवाही आटोपल्यानंतर 29 जुलैला 1 ऑगस्ट 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 2 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटापर्यंत नियमित फेरी 4साठी अलॉटमेंट पोर्टलवर जाहीर होईल. स्टुडंट आणि कॉलेज लॉग इनमध्ये तपशील दर्शवला जाईल. कॉलेज लॉग इनमध्ये विद्यार्थ्यांची यादी येईल, तर स्टुडंट लॉग इनमध्ये विद्यार्थी आपल्याला कोणतं कॉलेज लागलं, कोणत्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आपली ॲडमिशन होऊ शकते ते बघू शकेल. त्यानंतर विद्यार्थ्यांना SMSद्वारे संदेश पाठविला जाईल. Display of cut off list for the admission round, तर ॲडमिशनकरता कट ऑफ किती आहे हा सुद्धा वेबसाईटवर दर्शवला जाईल. विद्यार्थ्यांनी आपणाला मिळालेल्या विद्यालयात जाऊन आपला प्रवेश निश्चित करायचा आहे आणि ते निश्चित करण्या अगोदर म्हणजे विद्यालयात जाण्या अगोदर विद्यार्थ्यांनी आपल्या स्टुडंट लॉग इनमध्ये जायचं आणि प्रोसीड फॉर ॲडमिशन हे टॅब प्रेस करायचं आणि त्यानंतर आपले मूळ कागदपत्र घेऊन कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जायचं, मूळ कागदपत्र तपासून घ्यायचे आणि आपला जो प्रवेश आहे तो निश्चित करायचा आणि तिथून ॲडमिशन लेटर प्राप्त करायचा. त्याचप्रमाणे कोटा करता विद्यालयांनी आपल्याला आलेला कोटा जो आहे तो तपासायचा आहे आणि तो तपासल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना कोटा अंतर्गत ॲडमिशन द्यायची आहे त्यांना फोन करायचा आहे, त्यांना कळवायचं आहे. तसंच त्यांची यादी दर्शनी भागावर लावायची आहे आणि त्या विद्यार्थ्यांना OTP पाठवायचा. OTP पाठवल्यानंतर विद्यार्थ्यांनी OTP दिल्यानंतर त्याचा प्रवेश निश्चित करायचा.
आणि त्याच्या कागदपत्रांची सुद्धा तपासणी करायची. तर अशा प्रकारे 1 ऑगस्ट 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 2 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटापर्यंत प्रवेश निश्चित करण्याची वेळ आहे. कोटा अंतर्गत प्रवेश असो अथवा कॅप अंतर्गत प्रवेश असो, 1 ऑगस्ट 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 2 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत हे कार्य करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे पुनश्च एकदा 4 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6 वाजता रिक्त जागा प्रदर्शित केल्या जातील आणि त्यानंतर मग शेवटचा राऊंड म्हणजे ओपन फॉर ऑल राऊंडला सुरुवात होईल, त्याच्या कार्यवाहीला सुरुवात होईल. तर अशा प्रकारे महत्त्वाच्या तारखा पुन्हा एकदा सांगतोय. 25 जुलै 2025 ते 26 जुलै 2025 नवीन कनिष्ठ महाविद्यालय नोंदणी किंवा नवीन विद्यार्थी नोंदणी व भाग 1 भरणे. 28 जुलै 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 29 जुलै 2025 सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटापर्यंत प्रवेशासाठी नवीन विद्यार्थी नोंदणी व भाग 1 मध्ये दुरुस्ती करणे, तसेच अर्ज भाग 2 भरणे. विद्यार्थी त्यांच्या प्राधान्यक्रमाच्या यादीत किमान 1 ते कमाल 10 उच्च माध्यमिक विद्यालयांचा समावेश करू शकतात. नियमित फेरी 3 मध्ये प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील फेरीत प्रवाह व पसंतीक्रम अद्ययावत करण्याची सुविधा उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे कोटा अंतर्गत ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी कोटा अंतर्गत आपली माहिती भरणं आवश्यक आहे व भाग 1 व भाग 2 लॉक करणे आवश्यक आहे. त्यानंतर 1 ऑगस्ट 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 2 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांनी आपले लॉग इनमध्ये जाऊन आपल्याला कोणतं कॉलेज मिळालं आहे ते चेक करायचं आणि त्यानंतर कॅप अंतर्गत जे विद्यार्थी आहेत त्यांनी आपल्या लॉग इनमध्ये जाऊन Proceed for Admission tab press करायचं आणि ते प्रेस केल्यानंतर कॉलेजमध्ये आपले मूळ दस्ताऐवज घेऊन जायचे, ओरिजिनल डॉक्युमेंट्स कॉलेजला दाखवायचे आणि आपला प्रवेश निश्चित करायचा आणि ॲडमिशन लेटर प्राप्त करायचं. अशा प्रकारे कॅप अंतर्गत विद्यार्थी आपली ॲडमिशन फिक्स करतील. कोटा अंतर्गत जे विद्यार्थी आहेत तर कॉलेजने आपल्या लॉग इनमध्ये कोटा अंतर्गत विद्यार्थ्यांच्या याद्या तपासायच्या आणि ज्यांना आपल्याला ॲडमिशन द्यायची आहे त्यांच्या याद्या ह्या दर्शनी भागावर लावायच्या. त्यानंतर विद्यालयांनी प्रवेशासाठी पात्र विद्यार्थ्यांशी संपर्क साधायचा. विद्यार्थी आल्यानंतर त्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करायचं आणि त्यांना एक OTP पाठवायचा आणि तो OTP टाकल्यानंतर त्या विद्यार्थ्याची त्या विद्यालयाने प्रवेश निश्चित करायचे. अशा प्रकारे कॅप अंतर्गत आणि कोटा अंतर्गत प्रवेश निश्चिती करून घ्यायची. अशा प्रकारे ही चौथी जी नियमित फेरी आहे ही 2 ऑगस्ट 2025ला संपते आहे आणि त्यानंतर 4 ऑगस्ट 2025ला ज्या काही रिक्त जागा असतील म्हणजेच व्हॅकन्सीज असतील त्या प्रदर्शित केल्या जातील. वेबसाईटवर व्हॅकन्सीमध्ये गेल्यानंतर आपल्याला कोणत्या कॉलेजला किती व्हॅकन्सीज आहे हे दिसून पडेल व त्यानंतर शेवटची फेरी ओपन फॉर ऑल ही सुरू होईल. धन्यवाद.